नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. स सीमा ही अर्थाला झोपी लावत असते, तर rama ही शाल घेऊन अंगावर तेथे बसलेली असते, कारण तिला सर्दी झालेली असते म्हणून तिला अर्थाजवळ काही जाता येत नसते. तर ती सीमाला म्हणते की आई, मला खरंच खूप अपराधी असल्यासारखे वाटते, कारण मला जर माहिती असते की पावसामध्ये भिजल्यानंतर मला सर्दी होईल आणि अर्थाजवळ जाता येणार नाही तर मी खरंच पावसामध्ये भिजायला गेलेच नसते. तेव्हा सीमा मात्र हसून म्हणते की अगं पण क्षणाचा तरी तू आनंद उपभोगला की नाही, मग ते महत्त्वाचे. सर्व नियम हे पाळायचे नसतात, काही मोडायचे सुद्धा असतात, त्यातच मज्जा असते. आणि असे कुठे लिहून ठेवले की आईने किती शहाण्यासारखे वागायचे असते, वागायचे थोडं वेडासारखं, मग त्यात सुद्धा वेगळी मज्जा असते, तोडायचे ते नियम. आई सुद्धा एक माणूस असते, तिला सुद्धा भावना असतात. rama म्हणते की आई हो पण, तर सीमा म्हणते की ऐकून घे की मी तुला जे काही सांगते ते मला माहिती आहे की तू एक आई सुद्धा आहे, पण त्याचबरोबर तू Akshay ची बायको आहे, कावेरीची मुलगी आहे आणि माझी सून सुद्धा, आणि तू सुद्धा एक rama आहे, मग तुला सर्व हे उपभोगण्याचा अधिकार सुद्धा आहे, आयुष्यातील सर्व सुंदर क्षण उपभोगण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे. आणि हे बघ rama, मी तुझ्या वयाचे होते तेव्हा कर्तव्याच्या ओझ्याखाली दबले गेले होते, म्हणून आयुष्याचे आनंद मला नाही उपभोगता आले, माझे आयुष्य तसेच निघून गेले. पण rama, तू तर पुढची पिढी आहे, पण तू नाही, तू तर rama आहे, त्यामुळे तू मस्त जगायचे. तू अर्थाची काळजी करू नको, हे सर्व सांभाळण्यासाठी मी आहे ना. काही जबाबदाऱ्या तू घे, काही जबाबदाऱ्या मी घेते, मग यालाच कुटुंब म्हणतात. नाती यासाठी असतात, त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचे, मी आहे ना. म्हणून सीमा ही रमाला खूप मोठा आधार देते, तर rama खुश होते. त्यानंतर Akshay रमासाठी लेमन टी घेऊन येतो आणि रमाच्या डोक्याचा ताप तो चेक करतो आणि आता ताप वगैरे नाही, त्यामुळे तू ही लेमन टी पिऊन घे. तेव्हा rama म्हणते की माझे चुकले, मी का पावसामध्ये भिजले असेल, पण मला काय माहिती की एवढे सगळे होईल. तर Akshay म्हणतो की अगं झाले गेले सोडून दे, कशाला इतका विचार करतेस. तेव्हा rama म्हणते की नाही, मला आजारी असल्यासारखे जरा हे ठप्पच वाटते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं म्हणूनच मी तुला म्हणतो की जरा आराम कर, कारण गेले काही दिवसांनी तुझी जरा खरंच खूप धावपळ होते, तुझी प्रतिकारशक्तीसुद्धा खूप कमी झाली, त्यामुळे तू जरा आरामच कर. तर शशिकांत दरवाजामध्ये येऊन हे सर्व ऐकतो. तेव्हा rama विचारते की आओ पण अर्था, तर Akshay म्हणतो की अगं मी आहे ना तिच्याकडे लक्ष देण्यासाठी. rama म्हणते की हो, मग तुम्ही तिच्याकडे लक्ष द्या, दोन दिवस झाले आईच हे सर्व करतात. तर Akshay म्हणतो की अगं तू त्यात काय, तू मनाला काही वाटून घेऊ नको, आई ही सर्व मनापासून करते आणि आईच वाट बघत असते की आपण तिला केव्हा सांगतो की आई तू आज अर्थाला पहा, आणि केव्हा ती तिला घेते, केव्हा ती तिचं सगळं इतकं करते, याची ती वाटच बघत असते. त्याचे टेन्शन तू मात्र अजिबात घेऊ नकोस. आणि तेव्हा rama ती लेमन टी पिता पिता Akshay ला विचारते की काय हो आज तारीख किती आहे.
Akshay म्हणतो की काय गं का? तर rama म्हणते की बहुतेक आज अर्थाला लस असेल. तर शशिकांत हे ऐकतो. तर Akshay म्हणतो की माझ्या डोक्यातच नव्हते. तर rama म्हणते की मग आता काय करायचे, तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता का? तर Akshay म्हणतो की हो हो मी तिला घेऊन जातो, डोंट वरी. तेव्हा शशिकांत मात्र हे सर्व बोलणे ऐकून म्हणतो की बछड्या, अरे तू बाप बनवायला निघला, मी बघतो की तू कसा चांगला बाप बनू शकतो ते. तेव्हा शशिकांत लगेच जे एका कंपनीमधील जे शेफ असतात त्यांना फोन करतो आणि आजची परिस्थिती काय असे विचारतो. तर तो शेफ म्हणतो की आज तर म्हणजे जी ऑर्डर आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि मी काल रात्री काही तयारी करून ठेवलेली आहे आणि आता वर जातो आणि लगेच सर्व तयारी करायला घेतो. तर शशिकांत म्हणतो की आल्या पावलाने तू लगेच मागे जा. तर शेफ म्हणतो की अहो साहेब असे का करता? तर शशिकांत म्हणतो की आज मी तुला सुट्टी दिली त्यामुळे तू घरी जा. तेव्हा शेफ म्हणतात की अहो साहेब असे का करता, आज खूप महत्त्वाची मोठी ऑर्डर आहे. आणि शशिकांत धमकावतो की अरे आज तू अक्षयला हे सर्व कळाले तर मी तुला कायमची सुट्टी देऊन टाकेन आणि नाही कळाले तर पगार वाढून देईल. तेव्हा ते शेफ म्हणतात की ठीक आहे सर, तुम्ही म्हणता ते, परंतु Akshay सर. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय त्या अक्षयचं घेऊन बसला, मी त्याचा बाप आहे त्यामुळे मी सांगेन तेच फायनल, त्यामुळे लगेच तू तिकडून निघून जायचे आणि फोनसुद्धा बंद करून ठेव, फोन ऑन करू नकोस. जर तू फोन ऑन केला तर अक्षयचा फोन आला तर मी तुला गायब करेल हे तुला समजले का? तेव्हा ते शेफ शशिकांतचे म्हणजे सर्व काही ऐकून सुट्टी घे घेतात आणि घरी निघून जातात. शशिकांत फोन ठेवल्यानंतर अक्षयला आवाज देऊ लागतो. तेव्हा Akshay rama ला विचारून म्हणतो की मी लगेच येतो असे बोलून तो बाहेर येतो. तर शशिकांत म्हणतो की अरे बछड्या, प्रॉब्लेम झाला आणि इतकी मोठी ऑर्डर आलेली आहे आणि तो शेफ फोनसुद्धा उचलत नाही, फोन तर त्याने बंद करून ठेवला, मग आता काय करायचे ते, मग आता काय करायचे, कसं ती ऑर्डर पूर्ण करायची? तेव्हा Akshay म्हणतो की असं कसं ते फोन उचलत नाही, मी करतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की कसं उचलणार आणि असं कसं त्याने फोन बंद केला, ती ऑर्डरची काय करायची, आपण तिच्याकडून ॲडव्हान्ससुद्धा घेऊन बसलो, मग आता ती ऑर्डर कशी पूर्ण करायची, मग तूच काहीतरी कर. तर Akshay म्हणतो की आई शपथ, आज हे सर्व व्हायला हवे होते का? तेव्हा शशिकांत विचारतो की काय रे काय झाले? तर Akshay म्हणतो की ऑर्डर तर मी पूर्ण केली असती, परंतु मला सुद्धा अर्थाला घेऊन लस द्यायला जायचे होते. तेव्हा शशिकांत मुद्दा म्हणतो की अरे तुला सुद्धा आजच जायला हवे होते का, आणि ती ऑर्डर करणे पूर्ण करणे हे आपल्यासाठी तर खूपच महत्त्वाचे आहे, तर मुकादम कंपनीचे नाव खराब होईल आणि ही ऑर्डर आपल्याला पूर्ण करावीच लागेल. तेव्हा Akshay विचारतो की काय तुम्ही खरंच सांगता ना की तो फोन उचलत नाही, की तुम्ही सर्व हे नाटक करता म्हणून, आणि तुम्हीच हे सर्व मुद्दामच घडून आणता ना? तर शशिकांत म्हणतो की हो बोल ना तू, मी तर नालायक माणूस आहेस, परंतु बिझनेसमध्ये मी अशी खोट नाही घडून आणणार.
कारण माझे सुद्धा पोट त्यावरच चालते. अशी गडबड मी नाही करणार. आणि हे बघ, मी तुला प्रॉब्लेम तर सांगितला, मग तू सांभाळतो तर यापुढे तूच सांभाळ, आता तू जबाबदारी घेतलेली आहे. तर Akshay म्हणतो की ठीक आहे, आणि तसंही तुमच्याशी निगडीत जर काही असले तर कशाची पूर्ण होईल ही गॅरंटी देताच येत नाही, त्यामुळे मी घेतली शंका. तर शशिकांत म्हणतो की ठीक आहे, असे असेल तर तूच ही जबाबदारी पूर्ण कर. आणि शशिकांत निघून जातो. तर Akshay त्या सेफला फोन लावतो, परंतु त्यांचा कॉल हा मोबाईल बंद असतो. त्यानंतर इकडे जान्हवी आणि आनंदी हे टेरेसवर असतात. तर वातावरण खूप छान असते. तर आनंद मात्र काहीतरी लिहित असतो. तर जान्हवी त्याला म्हणत असते की बेबी खरंच तू अनरोमॅन्टिक आहे, वातावरण किती चांगले आहे तरीसुद्धा तू का बोलत नाही. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ जानू, अगं मगासपासून मी कॉल सेंटरिंग आहे ना प्रयत्न करतो आणि ते त्या पेंटिंगसाठी मी नोट्स काढण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे मला त्यावर लक्ष देऊन दे प्लीज, तू माझा फोकस घालवते. आणि तेवढ्या तेथे शशिकांत येतो. शशिकांत विचारतो की काय रे काय चाललंय. तर आनंद मात्र काही उत्तर देत नाही. तर जान्हवी म्हणते की बघा बाबा, इतकं छान एवढं छान क्लायमेट आहे तरी तुमचा मुलगा एक नंबरचा अनरोमॅन्टिक. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय रे आनंद, तू माझा मुलगा आहे मग अनरोमॅन्टिक काय हे, जरा बायकोबरोबर एन्जॉय कर. तर आनंद म्हणतो की हे हे तुम्ही मला सांगता का? तेव्हा शशिकांत म्हणतो की मला माहिती आहे की मी तुमच्या नजरेमध्ये व्हिलन आहे, पण आज मी हिरो बनण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आपल्या खिशातून तो फिल्मचे तिकीट काढतो आणि जान्हवीच्या हातात देतो की तुमच्यासाठी मी घेऊन आलो, जा आणि फिल्मचा आनंद घ्या. तर जान्हवी मात्र ती तिकीट पाहून तर खुशच होते आणि खुश होऊन ती शशिकांतला thank you बाबा असे म्हणते. तर आनंद म्हणतो की हो, इतक्या वर्षात तर तुम्ही मुलांसाठी काही केले नाही आणि आज कसा इतक्या दिवसातून आमच्याबद्दल तुम्हाला इतका पुळका आला. आणि जान्हवीला म्हणतो की जानू नक्की यांच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजत असेल. तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही रे, खरंच काही नाही, अरे तू माझ्या डोळ्यामध्ये पहा की नक्की माझ्या मनामध्ये काही शिजते का. तर आनंद म्हणतो की तो ऑलरेडी काळाच आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे तसे नाही, मी हे सर्व तुमच्यासाठी करतो की ऑलरेडी घरामध्ये Akshay आणि rama ला जास्त मान आहे, तुम्ही दोघे तर कुठेही गेलेले नाही, म्हणून मला वाटले की तुम्ही सुद्धा दोघेजण बाहेर जा, एन्जॉय करा आणि मस्त फिरून या. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही बाबा तसे काही नाही. तर शशिकांत म्हणतो की हो, म्हणूनच मी तुमच्यासाठी ती फिल्मची तिकीटं घेऊन आलो आणि ती फिल्म बघितल्यानंतर गॅलरीमध्ये एक्झिबिशन बघण्यासाठी सुद्धा जा, आपल्या घरची गॅलरी नाही तिकडे त्या गॅलरीत जाऊन मज्जा घ्या. आनंद मात्र ऐकायला तयार नसतो. तर शशिकांत म्हणतो की अरे आनंद कशाला इतका तोंड पाडून बसला, जा बाहेर पड, उठ लगेच चल. आणि शशिकांत तिथून निघून जातो. तर जान्हवी लगेच म्हणते की अरे बेबी चल ना, आपण फिल्म बघण्यासाठी जाऊयात. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जानू, मी तुला सिरियसली सांगतो की मला या माणसाचा काहीतरी डाऊट येतो, नक्की काहीतरी याच्या डोक्यामध्ये शिजत असणार. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे बेबी तू डोक्यामधील हे सर्व विचार बाहेर काढून टाक, मुद्दाम हे सर्व नाही करणार. तर आनंद म्हणतो की का कुणास ठाऊक त्यांनी ही तिकीटं आज कशासाठी काढली असणार माहिती नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की बेबी तू इतका विचार नको करूस, वाटले असेल त्यांना आपल्यासाठी काहीतरी आज करावे म्हणून म्हणून त्यांनी ही फिल्मची तिकीटं आपल्याला दिली असणार. मग आपण ही फिल्म बघू आणि त्यानंतर एक्झिबिशन बघू. आणि ही फिल्म किती वेळ आहे म्हणून ती बाराला असते. तर जान्हवी म्हणते की हे बघ आत्ता तर अकरा वाजले आणि ती ज्या आनंदला हाताला धरून घेऊन जाते. त्यानंतर इकडे काका हे बगीच्यामध्ये झाडांना पाणी घालत असतात. तर शशिकांत मागून येतो आणि गुपचूप येऊन त्यांना घाबरवतो आणि शशिकांत म्हणतो की काय रे बारक्या, किती दिवस असे घरामध्ये बाहेरच्या अंगणामध्ये फुला झाडांना पाणी घालत बसणार, बाहेरचे सुद्धा कोणीतरी फुले झाडे तुझी वाट बघतात. आणि जोरजोराने तो हसू लागतो. काका मात्र रागाने शशिकांतकडे पाहत असतात. तर शशिकांत हसून म्हणतो की अरे बारक्या, मी तुझी मस्करी करतोस, अरे किती दिवस तू घरातील बाहेरच्या अंगणातील बाग फुलवतोस, जरा बाहेर पड आणि नवीन नवीन ही टेक्नॉलॉजी आलेली आहे ती गाईड कर. तेव्हा काका म्हणतात की अरे तसे नाही, मला जे घ्यायचे होते ते मी घेतले आणि मला जास्तीची गरज नाही वाटत. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो का, आणि तुला तर हे सुद्धा माहिती असेल की आज दांडेकर पुलावरती ऑर्गनेट गार्डनिंगवर चर्चासत्र आहे. तर काका म्हणतात की काय चर्चासत्र? तेव्हा शशिकांत म्हणतो की हो अरे, आणि मला हे सुद्धा माहिती आहे की तू चर्चासत्राला घाबरतो आणि ह्याबद्दल मला सर्व माहिती आहे, हवं तर मी तुला फॉरवर्ड सुद्धा करतो. तेव्हा काका म्हणतात की काय रे, हे तर नाटक मला घरातून हाकलून देण्यासाठी तर नाही ना चालले. तेव्हा शशिकांत म्हणतो की गेला उडत, तुला जे करायचे ते कर आणि तू तर काय म्हणत असतो तुझे भले करायला जावे तर तू लगेच आणि नंतर बोलू नकोस की दादा माझ्याशी वाईट वागतो, मला टोमणे मारतो, मी तुला इतके चांगले सांगतो तर. आणि शशिकांत तिथून निघून जातो. तेव्हा काका विचार करतात की कसा याच्यावर विश्वास ठेवायचा, याचा काहीच विश्वास नाही म्हणजे भरोसा नाही आणि कदाचित आज याचा मूड चांगला असेल म्हणून हे सर्व सांगण्यासाठी तो आला असेल. पण काही असो, माझ्या आवडीचा विषय आहे त्यामुळे जाऊन बघायला तर काय हरकत, बघूयात जाऊयात असा विचार करतो. त्यानंतर इकडे सीमा ही रूममध्ये येते. तर शशिकांत लगेच तिला जवळ घेतो आणि सीमा डार्लिंग असे बोलत असतो. सीमा म्हणते की काय हो, काय हे सर्व, बाजूला हो, मला खूप कामं आहे. तर शशिकांत म्हणतो की अगं काम तर होतच असेल आणि आपल्याला असं एकांतात वेळसुद्धा मिळत नाही आणि हे बघ बाहेर किती खरंच वातावरण मस्त झालेले आहे, चल ना बाहेर फिरूया. तर सीमा म्हणते की नाही, मला अर्थाची काळजी घ्यायची. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं तो Akshay आहे ना बाळाची काळजी घेण्यासाठी. तेव्हा सीमा म्हणते की हो तो तर आहे, पण आजी म्हणून मला सुद्धा काही कर्तव्य आहे की नाही, आणि तसे तुम्हाला हे चांगलेच माहिती आहे की मी तुमच्याबरोबर कुठेही बाहेर जाणार नाही म्हणून. तेव्हा शशिकांत तिला धमकावत म्हणतो की तू मला नाही म्हणते, याचे परिणाम काय होतील हे तुला चांगलेच माहिती असेल. सीमा विचारते की हो काय परिणाम होणार काय आहे ते मला सांगा, आणि असे किती दिवस तुम्ही मला धमकावताल आणि किती वेळेस सांगू की मी तुम्हाला आता नाही घाबरत म्हणून. आणि तेवढ्याच सीमाच्या मोबाईलवर Parvti आजीचा फोन येतो. तर आईंचा फोन बघून ती फोन घेते आणि तिकडून तिला काहीतरी समजते. तर सीमा घाबरतच म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, मी लगेच येते. शशिकांत विचारतो की काय गं काय झाले? तर सीमा म्हणते की अहो आई कॉन्फरन्सला गेलेले आहे ना, तिथे त्यांची अचानक तब्येत बिघडली आणि त्यांनी मला तिकडे तातडीने बोलावून घेतले, मला जावे लागेल. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो तू लगेच तिकडे जा. त्यानंतर इकडे Akshay हा आनंद आणि जान्हवी वहिनीला आवाज देत असतो. तेव्हा Akshay फोनच लावत असतो. तर सीमा ही आपली बॅग घेऊन बाहेर येते आणि Akshay ला म्हणते की अरे आईंची तब्येत तिकडे कॉन्फरन्सला गेल्यानंतर अचानक बिघडली, त्यामुळे मला तिकडे जावे लागेल आणि तू तर बरा आहेस ना, तू अर्थाची काळजी घेऊ शकशील ना, मग मी जाऊ ना? तर Akshay म्हणतो की हो मी बरा आहे, पण आजीला काय झाले असेल आणि ते पण अचानक, मला नक्की काहीतरी घोळ वाटतो. सीमा विचारते की काय रे काय झाले, कसला घोळ? तर Akshay म्हणतो की हे बघ मी तर दादाला आवाज देतो आणि ते तर हाकेला आवाज सुद्धा देत नाही आणि जान्हवी वहिनी सुद्धा नाही, ते दोघे घरात सुद्धा नाही, फोन सुद्धा उचलत नाही, आजीची तब्येत बिघडली आणि तू तिकडे चालली, नक्की काहीतरी घोळ आहे असे मला वाटते. सीमा म्हणते की अरे नाही पण मला तिकडे जावेच लागेल आणि तू जरा इकडे बघशील ना, म्हणून सीमा खूप घाबरत देवाला हात जोडत असते. तर Akshay म्हणतो की अगं आई तू काळजी करू नको, मी आहे इकडे. आणि सीमा निघून जाते. तर Akshay च्या मोबाईलवर कंपनीतून कॉल येतो आणि ते म्हणतात की सर मेन तर सेफ आलेली नाही आणि ऑर्डर तर खूप मोठी आहे, मग आता काय करायचे? तर Akshay म्हणतो की ठीक आहे मी येतो आणि बघतो. त्यानंतर इकडे rama ही अर्थाला झोका देत असते आणि म्हणते की अगं अर्था खरंच मला कळले नाही, मी खरंच वेडी आहे, कशाला पावसामध्ये भिजले आणि आजारी पडले, तुला जवळसुद्धा मला घेता येत नाही. आणि ऐकते ना गं अर्था, मी तुझ्याशी बोलते, मी तुला सॉरी म्हटले ना आता, पण तू काळजी करू नको, मी लवकर बरी होईल आणि तुला आपल्या मिठीमध्ये घेईन अशी आणि छान अशी मजा करू. ओ ठमाबाई राग येत होता आई जवळ घेत नाही म्हणून, म्हणून ती अर्थाबरोबर मस्त असे गप्पा करत असते. त्यानंतर इकडे बाहेर Akshay ला तर खूपच टेन्शन येते आणि तेथे शशिकांत येतो आणि हसून तो Akshay ला म्हणतो की ए बछड्या, चेहऱ्यावर तर खूपच टेन्शन आले आणि त्या ऑर्डरचं काही झाले की नाही, नसेलच झाले, कुठून होणार, तुला तर तिथे आता स्कोप राहिलेला नाही, उगाच ट्रॅपमध्ये अडकलास. आणि सीमा बघ तिकडे आई आजारी आहे आणि तिला बघण्यासाठी गेली, जान्हवी आनंद सुद्धा घरामध्ये नाही, रमाकांत सुद्धा कुठेतरी बाहेर गेला आणि मयुरी सुद्धा काही करणार नाही आणि अभिषेक सुद्धा दारू पिऊन बसला, त्यामुळे आता काय म्हणून तो जोरजोराने हसू लागतो. तर Akshay ला राग येऊन तो म्हणतो की मला खरंच डाऊट आहे की तुम्ही हे सर्व ठरवून करता, मुद्दाम करता हे सर्व आणि हे मुद्दामच सुरू आहे, तुम्ही हसता म्हणून. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे मला तर मुद्दाम हसू येते आणि हे सर्व मी मुद्दाम करत नाही, मी फक्त तुला दाखवून देतो की हे असले प्रॉब्लेम आहेत आणि बिझनेसमध्ये येत सुद्धा असतात, म्हणून आपले भान कसे जागृत असायला हवे. त्यामुळे हे तूच बघ की आता तुझ्यापुढे दोनच चान्स आहे, ऑर्डर की अर्था. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघा शशिकांत मुकादम, तुम्हाला जर मुद्दाम हे करायचे असेल आणि ते तुम्हाला दाखवून द्यायचे असेल तर मी सुद्धा तुम्हाला दाखवून देतो की एक जबाबदार बाप काय असतो ते. तेव्हा शशिकांत म्हणतो की ऑल the best आणि त्या क्षणाची मी वाटच बघत आहे. त्यानंतर Akshay रूममध्ये येतो, rama ला हे सर्व सांगतो. तर rama म्हणते की काय हो तुम्ही कशाला त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायची. तर Akshay म्हणतो की अगं ते आत्ताचे आहे का, दरवेळेस त्यांचे तेच असते, आपण त्यांचे काय ऐकायचे, आपल्याला जे योग्य वाटते तेच आपण करायचे. म्हणून Akshay हा अर्थाचे सर्व सामान बॅगमध्ये घेऊन तिला लस द्यायला जायला निघतो. तेव्हा rama म्हणते की अहो व्यवस्थित जाताना तुम्ही. तर Akshay म्हणतो की अगं नको काळजी करू, मी करतो सर्व मॅनेज, आणि ऑर्डरचे काय करणार. तर Akshay म्हणतो की अगं बघतो मी सर्व. आणि Akshay अर्थाला घेऊन निघून जातो आणि अर्थाला घेऊन तो बाहेर येतो. तर शशिकांत म्हणतो की अरे वा, आणि जा जा, तसंही मुकादम फूड्स कंपनीवर तुझ्यामुळे टाळेच लावायला लागणार आहे. तर Akshay म्हणतो एखादी कंपनी जर बंद पडली तर ती पुन्हा उभी करता येते, परंतु आपली माणसं आपली नाती तुटलं तर त्यांना बरे नाही करता येत आणि ते सर्व दुरुस्त होण्यासाठी फार वेळ तर लागतोच. आणि मी पैशापेक्षा माझ्या फॅमिलीला जास्त महत्त्व देतो, मी पैशामागे पडणारा माणूस नाही, त्यामुळे आता यावेळी माझ्या मुलीची तब्येत मला जास्त महत्त्वाची आहे आणि तुमचे ते एकही एक चॅलेंज हे पूर्ण झालेले नाही, त्याचा स्फोट झाला आणि मी एक जबाबदार बाप आहे हे सिद्ध सुद्धा झाले. आणि मोठ्या स्टाईलमध्ये Akshay अर्थाला तेथून घेऊन जातो. पुढील भागामध्ये rama ही सीमाला म्हणते की आता मी बरी झाले, मग अर्थाला मी घेऊ शकते ना. तर सीमा म्हणते की थांब मीच देते, म्हणून ती अर्थाला rama जवळ देते. म्हणून rama ही अर्थाला प्रेमाने जवळ घेते. तर rama रडतच म्हणते की एक सेकंद जरी अर्थाजवळ नसले तरी कसतरी वाटते. तेव्हा Akshay म्हणतो की rama, मी तुला मागे सुद्धा म्हटलं होतं की कितीही काही झाले तरी तू तिची खरी आई नाही, तिची खरी आई आरती वहिनीच आहे. तेव्हा rama ला आणखीन वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.